News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गोंदिया जिल्ह्यातील शिवशाही एस टी बस अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची मदत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनीजवळ शिवशाही एस टी बसच्या झालेल्या अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना एस टी महामंडळामार्फत दहा लाख रुपयांची मदत देण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले. मुख्यमंत्री शिंदे यांनी गोंदिया जिल्हाधिकारी यांना संपर्क साधून या अपघातासंदर्भात माहिती घेतली. अपघातातील सर्व जखमींना त्वरित चांगल्या दर्जाचे उपचार देण्यात यावे, आवश्यकता वाटल्यास जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल करावे, अशा सूचना त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यात. जखमींवर शासकीय खर्चातून मोफत उपचार करण्यात यावे, अशी सूचना त्यांनी दिली. अपघाताची घटना अत्यंत दुर्दैवी असून मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहे, असे मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. Bureau report, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.